गाड्या सुटल्या. सेमी फायनल.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. एकामुळे दोघांचा मात्र चार गाड्या बाद झाल्या आणि सहा गाड्या पळताय. सहा गाड्यामध्ये लढत चालवली. कोण होत आहे फायनल साठी पात्र? पड्याला कड्याला पंढरपूर, त्याच्या शेजारी ढवळ, त्याच्या शेजारी पाडेगाव, त्याच्या आड्याल फलटणकर, त्याच्या आड्याल सातारकर. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. अतिशय सुंदर ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग, ज्याला निकालाचा बादशाह म्हणून या ठिकाणी पदवी दिली होती तो ड्रायव्हर.
हा या मधनं या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान कोरेगावकरांचं आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. कसा धुळय आदतचं मैदान. अतिशय सुंदर अशी लढत आहे. लढत नाही, शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि लढत चालवली. एक ला आदरकी, दोन ला कोरेगाव, तीन ला कुरवली, चार ला सदाशिवनगर, पाच ला गोडसे, सहा ला जयपूर, सात ला गावाडी, आठ ला जुगलबंदी, नऊ ला सरकार आणि दहा ला नांदवळकर. अतिशय सुंदर गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर
आणि काटाकीर लढत झाली.
मागल्या गाड्यावर लक्ष द्या. लढत झाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला. चार मध्ये लढत चालवली. एकला महिमानगड, दोन ला खडकी, तीन ला घोडोली, चार ला जलसागा, पाच ला वडगाव, सहा ला चिंचपाडा, सात ला फलटण, आठ ला सदाशिवगड. सुंदर अशा गाड्या पळतायत. पड्याल नऊ ला शिंदेवाडी खा. अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी पळाली.
ढोकरवाडी गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी पाच सुटला. लढत चालवली. पाच मध्ये दहा गाड्या पळतात. दहा गाड्यामध्ये लढत चालवली.
सुंदर गाड्या पाहतायत. पाचवा फायनलचा मानकरी काही क्षणाचा अवधी आहे. सहा लावून घ्या, सहा लावून घ्या माग.
लढत चालू आहे.
पलीकडं वजीर पक्षा घरचा साज,
अलीकडे तेजे.
इकडं तेजा. लढत झाली. पंचांचा खरोखर या वेळेला कस पणालाय.
या गाड्या सोडा गेले, बाहेर गाड्या सोडा गेले. हे मधनं पयार गाड्या सुटल्या. सहा सुटला या मैदानातला. तीन गाड्या बाहेर गेल्या. सात गाड्या पळतात. सात गाड्यामध्ये अट्टी टटीची लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असे भारत केसरी मैदान या मैदानातला सेमी सहा पळतोय.
सहावा फायनलचा मानकरी सात लागतोय का बघा. लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे आणि अतिशय सुंदर.
वळवा सात वळवा. मागणे गाड्या आले हो, मागणे गाड्या आले.
आप्पा निकाल घ्या.
उर्वरित कार्यक्रम उद्या आहे. चला सात आठ नऊ दहा चार सेमी आणि एक फायनल.